नमस्कार मित्रांनो, जनसामान्यांमध्ये कॉमनली आढळणारा जो आजार आहे मायग्रेन, या संबंधी आपण आज जाणून घेऊया. मायग्रेन म्हणजे एक प्रकारची डोकेदुखी. तर हा होतो तरी कशामुळे, याची कारणे कुठली कुठली आहेत ती जरा समजून घेऊया. मायग्रेन आयुर्वेदानुसार शरीरामध्ये वाढलेल्या वातामुळे आपल्याला जाणवतो. तर शरीरामध्ये वाढलेला वात हा पित्त आणि कफाला घेऊन मायग्रेनची उत्पत्ती करताना दिसतो. तर याची कारणे कुठली कुठली आहेत, शरीरामध्ये वातवृद्धी कोणत्या कारणांमुळे दिसून येते, तर याच्यामध्ये आपल्याला सातत्याने रुक्ष अन्न सेवन करणे, कोरडे अन्न सातत्याने खाणे, तसेच रात्री जागरण करणे, नेहमी कॉन्स्टिपेशन असणे, शिळे अन्न पदार्थ खाणे, एकदा जेवण झाल्यानंतरही भूक नसताना पुन्हा पुन्हा खाणे, शीत पदार्थांचे सेवन अतिप्रमाणात करणे, त्याचप्रमाणे फ्रीजमधले किंवा सारखं एसी मध्ये बसून राहणे, थंड व्यवहारामध्ये थंड पदार्थांचं सेवन अतिप्रमाणात करणे किंवा थंड प्रदेशामध्ये जास्त काळापर्यंत राहणे, या सर्व गोष्टींमुळे शरीरामध्ये वाताचा प्रकोप होताना दिसतो. आणि हा प्रकोपित झालेला वात डोक्याच्या ठिकाणी पित्त किंवा कफाबरोबर जाऊन अर्ध डोक्यामध्ये लक्षणांची उत्पत्ती करतो. अर्ध्या डोक्यामध्ये लक्षणांची उत्पत्ती म्हणजे अर्ध्या डोक्याच्या अर्ध्या भागामध्ये आपल्याला डोकेदुखी तीव्र स्वरूपात जाणवते. तर ही डोकेदुखी अर्ध्या भागामध्ये असल्यामुळे याला आयुर्वेदानुसार अर्धावभेदक असं देखील म्हटलं जातं. तर याची लक्षणे कुठली कुठली दिसतात? मायग्रेनमध्ये आपल्याला तीव्र स्वरूपाची डोकेदुखी जाणवते, अगदी डोके जखडल्याप्रमाणे वाटते, डोके अगदा फुटेल की काय इतक्या तीव्र स्वरूपाच्या वेदना आपल्याला जाणवताना दिसतात. तसेच कुठलाही प्रकाश सहन होत नाही, कुठल्याही प्रकारचा आवाज नकोसा वाटतो, आजूबाजूला होणारा गोंधळ नकोसा वाटतो, कुठल्याही व्यक्ती आजूबाजूला असलेली नको वाटते. तर ही सगळी लक्षणं आपल्याला मायग्रेनमध्ये दिसून येतात. बऱ्याच वेळा ब्लरिंग ऑफ व्हिजन, दिसायला भुरकट दिसतं, त्यानंतर वोमिटिंग सेन्सेशन होतं, नोशिया होतो, मळमळल्यासारखे वाटते आणि उलटी देखील होताना दिसते. प्रवास केला की अधिक प्रमाणात हा त्रास जाणवतो. तसेच कुठल्या सामाजिक कार्यक्रमाला गेले किंवा इतर ठिकाणी ज्या ठिकाणी गर्दी आहे, गोंधळ आहे, अशा ठिकाणी कुठे जाण्यात आलं तर ही लक्षणं वाढताना दिसतात. बऱ्याच महिलांमध्ये देखील ही लक्षणं जास्त प्रमाणात दिसतात. महिलांमध्ये मायग्रेनचे प्रमाण तसेही जास्त दिसते. डब्ल्यू एच ओ नुसार सात म-, सात महिलांमागे एक किंवा दोन महिलांना आपल्याला मायग्रेनचा त्रास नक्कीच होताना दिसतो. मायग्रेनचा त्रास हा साधारणतः ही सर्व लक्षणं जी आहेत ते दहा दिवसात, पंधरा दिवसात किंवा महिनाभराच्या अंतराने पुन्हा पुन्हा जाणवतात. तर असे एपिसोड जर पुन्हा पुन्हा रिपीट होत असतील तर यामध्ये आपण आयुर्वेदानुसार काय काय चिकित्सा करू शकतो हे आपण आता जरा जाणून घेऊया.
आयुर्वेदामध्ये मायग्रेनसाठी म्हणजेच वात आणि शरीरातला पित्त कफ कमी होण्यासाठी अनेक चिकित्सा सांगितल्या गेलेल्या आहेत. त्यामध्ये panchkarma चा महत्त्वाचा भाग आहे. यामध्ये आपण शिरोधारा, नस्य, बस्ती चिकित्सा आणि विरेचन चिकित्सा जर करवून घेतली तर आपल्याला नक्कीच फायदा होतो. तर यामध्ये फायदा होतो. तर यामध्ये यासोबतच काही पथ्यापथ्य पालन करावे लागते आणि तसेच आठ ते दहा दिवसाची panchkarma चिकित्सा जर आपण करवून घेतली तर आपल्याला नक्कीच फायदा होताना दिसतो आणि मायग्रेनची जी लक्षणं आहेत ती कमी होऊन पुन्हा पुन्हा त्याचं लक्षणं उत्पन्न होऊन मायग्रेनचा त्रास पूर्णपणे बरा होताना दिसतो. तर ह्या अशा मायग्रेनमध्ये जर कफाचा अनुबंध असेल वाताबरोबर तर आपल्याला लक्षणं म्हणजे डोकेदुखी ही सकाळच्या वेळात जाणवते आणि जर पित्त अनुबंध असेल म्हणजे वाताबरोबर पित्ताचा त्रास जर असेल तर डोकेदुखी ही आपल्याला साधारणतः दुपारच्या वेळात होताना जाणवते. तर ही अशी लक्षणं तारुण्यावस्थेत म्हणजे यंग जनरेशनमध्ये आपल्याला अगदी बालकांमध्ये देखील दिसून येतात आणि वृद्धावस्थेत मात्र ही लक्षणे फारशी दिसून येत नाही. यामध्ये महिलांमध्ये ही लक्षणं जास्त प्रमाणात दिसून येतात. मायग्रेनचा त्रास जो आहे तो महिलांमध्ये आपल्याला अधिक प्रमाणात दिसून येतो. तर अशी कुठलीही लक्षणं तुम्हाला जाणवत असतील आणि मायग्रेनचा त्रास जाणवत असेल तर आयुर्वेदिक चिकित्सा करून घेणं कधी पण योग्य ठरतं. तर अशी लक्षणं जाणवत असतील तर तुम्ही डॉक्टर आम्रपाली आयुर्वेद वेलनेस सेंटरला नक्कीच भेट द्या आणि आपली उपचार करवून घ्या. ही माहिती आवडली असल्यास आमच्या डॉक्टर Amrapali Ayurved wellness centre या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.